आपण ईश्वराची उपासना करतो असं नेहमी सर्वजण म्हणत असतात. मात्र उपासना म्हणजे नक्की काय हे आपण कधीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? आपण जी काही सर्कस करतो, जी काही कसरत करतो, जे काही ढोंग करतो, त्याला आपण उपासना हे नाव देतो आणि स्वतःची चेष्टा करून घेतो. हे नक्की आपलं काय चाललेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये? उपासना म्हणजे नक्की काय? उपासना कोणाची करतोय? उपास्य काय आहे? आणि मी स्वतः उपासक म्हणून जो आहे तो कोण आहे आणि काय आहे? या सर्व प्रश्नांचा खुलासेवार अभ्यास आम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आम्हाला उपासना म्हणजे नक्की काय याचा उलगडा होईल.